त्या चक्रातून जर चुकवायचं जर असेल तर फक्त एकच बाबा, कोण? तुका म्हणे तुझ सोडवे न कोणी, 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 तुका म्हणे तुझ
सोडवे न कोणी,
एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया, तुका म्हणे तुझ सोडवे न कोणी, तुका म्हणे तुझ सोडवे न कोणी, तुका म्हणे तुझ सोडवे न कोणी, तुका म्हणे तुझ सोडवे न कोणी. एका चक्रपाणी वाचून या, तो का म्हणे तुझं सोडविना कोणी. मुलाला उपदेश केला महाराज दक्ष प्रजापतीचा. हे हजार मुलं सुद्धा भगवान परमात्म्याची तपश्चर्या करण्यासाठी, नाम भगवान परमात्म्याच्या प्राप्तीसाठी निघून गेले. आणि निघून गेल्याच्या नंतर ही बातमी दक्ष प्रजापतीला कळाली आणि दक्ष प्रजापतीची आणि नारद मुनीची भेट झाली. म्हणजे कळतं का रे तुला? हा, तुम्हाला कळतं का म्हणले, मी एवढी सृष्टी निर्माण करलो, मनुष्य जात निर्माण करलो, तुम्ही त्यांना वैराग्य निर्माण करता, त्यांना वनामध्ये पाठवून देता. हा, आजपासून मी तुम्हाला शाप देतो म्हणले, तुम्ही 5 मिनिटाच्या वर कुठे एका ठिकाणी थांबणार नाही. नारद मुनीला शाप दिला दक्ष प्रजापतीने. आणि नंतर महाराज पुन्हा मग सृष्टी उत्पन्न सुरू, मैथुनी सृष्टी उत्पन्न सुरू केली महाराज. तर नंतर दक्ष प्रजापतीला महाराज 60 मुली झाल्या. किती? 60 कन्या झाल्या, 60. आणि 60 मुलीचे महाराज लग्न केले. त्याच्यातल्या 10 मुली धर्माला देऊन टाकल्या, परत 13 मुली कश्यप ऋषी मुनीला देऊन टाकल्या, 27 मुली आहेत चंद्राला देऊन टाकल्या आणि 2 मुली अंगार ऋषीला देऊन टाकल्या. परत 2 मुली आहेत त्या कुशाश्व ऋषीला देऊन टाकल्या. आणि एवढे सुंदर महाराज आता हे सृष्टी उत्पन्न झालेली आहे, प्रजा वाढलेली आहे, एवढं सुंदर वर्णन करतात. आणि याच 60 मुलीपैकी महाराज नंतर दक्ष प्रजापतीच्या प्रेमासाठी महाराज, भक्तीसाठी माझ्या भगवती मातेने आराधना त्यांच्या पोटी विराजमान होण्याचं योजिलं होतं. तर ते कोणाच्या पोटी? तर विरणी नावाची पत्नी आहे. या विरणीच्या गर्भामध्ये माझ्या भगवती मातेचा प्रादुर्भाव झाला. आणि प्रादुर्भाव झाल्याच्या नंतर महाराज सुंदर अनेक भक्तजन देवता लोक गर्भस्तुती करतात माझ्या त्या विरणी मातेची. ही साक्षात भगवती माता हिच्या उदरामध्ये आहे. मग सुंदर स्तुती सुरू आहे, गर्भस्तुती झाली आणि गर्भस्तुती झाल्याच्या नंतर ती जगदंबा माता तिचं प्रागट्य झालं. जगदंबा मात के जय, जगदंबा मात के जय. विरणीच्या गर्भामधून ज्यावेळेस महाराज प्रागट्य झाला, आनंद झाला. दक्ष प्रजापतीला सुद्धा आनंद आहे. ही तिचं नाव ठेवलं सती. नाव काय ठेवलं? सती. सती नाव ठेवलेलं आहे भगवती मातेचं. साक्षात जगदंबा मैया आहे. आणि दक्ष प्रजापती महाराज त्या एवढं प्रेम करतात माझ्या सती मातेवर, एवढं प्रेम करतात. ते विरणी आहे ते सुद्धा प्रेम करते. आणि सती माता लहानपणापासून मातेला भोलेनाथ बाबाचे आकर्षण आहे, भोलेनाथ बाबाची भक्ती करणारे आहे. म्हणून एक दिवस नारदजी भेटले. आता नारदजी काकाच लागत होते सती मातेचे. म्हणून विचारलं की मी कोणाचा जप करू, माझं कल्याण कशाने होईल? तर त्यावेळेस नारदजी म्हणतात, खरंच सांगू, तुम्ही भोलेनाथ बाबाचा जप करा म्हणले, कारण की तुमचे होणारे पती ते आहेत, तुम्ही निर्मितीच तुमच्या त्यांच्यासाठी झालेली आहे. मग काय करावं लागेल म्हणले. मग नंदाव्रत करण्याचं योजलं, नंदाव्रत सुरू करा म्हणले. मग सती मातेनं नंदाव्रत केलं. मग एवढा अखंड जप करतात, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. बोला बोला सर्व
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
टाळी टाळी. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
ओ श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
सर्वांनी टाळी वाजवा, भजनाचा आनंद घ्या मायबाप. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमः.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
ओ श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय
ओ श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
हो, मी समोर बोलतो, सर्वांनी पाठीमागं बोला माझ्या मायेने. श्री शिवाय नमस्तुभ्यं. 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 तुमच्या स्वरात घेऊ का जरा? इथं म्हणाल कसं तरी वाटेल का नाही? तुमच्या स्वरात घेतो, बघा तुमचा आवाज वाढतो का नाही. हा? श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. वाढला नावात तुमचा स्वर काळी एकचा आहे ना, कयाचा काळी एकचा आहे, लिहून ठेवा. घरी भांडणं करायचे असलं काळी एक लावायचा आणि नंतर बोलायचं. काळी एकचा स्वर यायचा. श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं. या समोरच्या माझ्या माता मावल्या म्हणाल्या तर मागच्या माया काय झोपल्या काय? माय तुम्हाला भोलेनाथ बाबाची शपथ आहे, सगळ्यांनी बोलायचं, सगळ्याचा आवाज आला. टाळी नाही कोणा वाजवायची, फक्त आवाज. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. थोडं जोरदार टाळी वाजवायचं. आता आमचा आवाज पाहतो, आम्ही आहे तेवढीशे, पण आमचा आवाज आका गावाला गप करतो आम्ही, आहे का नाही? हा, बोलायला लागल्यावर बघा आमच्या आवाज. आता पुरुष मंडळी थोडा फक्त आपण जेवढं बोलतो कडे त्याच्यात आपण फक्त थोडा आवाज वाढवायचा. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. बघितले का आमचे आवाज? श्री शिवाय नमस्तुभ्यं. गोड आवाज येतो. जागेवर उभं राहायचं आता, सगळ्यांनी जागेवर उभं राहा. राहा. हा चहा ठेवलेला आहे, एकदा यांना फ्रेश होत्या. हा, जागेवर उभा राहा सगळे, महिला मंडळ, पुरुष मंडळ, विशेष तरुण मंडळ.
Hello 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 hello.
राधे बोलो राधे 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 बोलो राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे राधे ओ राधे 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 श्याम मिला दे राधे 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 श्याम। सर्वांनी आनंद घ्या. राधे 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 श्याम मिला राधे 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 श्याम मिला राधे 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 श्याम मिला दे राधे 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 श्याम मिला दे राधे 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 श्याम मिला दे राधे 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 श्याम मिला दे राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे वा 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 वा, सर्वांनी आनंद घ्या बाबा.